राहणाऱ्यांना सुद्धा माहिती असते.
हम्म.
ह्यात काय माहिती नसते. सांग जरा काय बद्दल याबद्दल.
काढायचं चांगलं येते.
हम्म, काय चांगलं आहे?
हम्म. घड चांगलं येत आहे.
हम्म.
हम्म. धोंडे काढायचं.
ही वाळू माती कुठली आणली?
वारूळची माती.
हम्म.
हम्म. वारूळची माती आहे, चाळून घ्यावं, चांगलं घट येते. धोंडे सर्व काढून घालायचं.
हम्म. आता हे काय करणार आणि वाळवणार का असंच ठेवणार?
वाळवावं लागतं आणि कसं कसं होतं तसं वाळवावरच घालतात घाटा.
हम्म. अजून एक दिवस वाळवायचं का?
हम्म. अजून एक दिवस वाळवायचं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
हम्म. कोणतर मागितल्यावर त्यांना पण द्यायचं.
हँड पकडत नाही का?
पकडता रे बाबा. रोज असते ते काय
दिसतंय.
त्याला तुमच्याला काय म्हणते ते. हम्म. आणि कशाला उगाच संशयामुळं.
उद्या करायचं भाकरी करायचं पीठ लेट करायचं नाही तर लवकर दिसतं दोन पोते एवढं दिसतात. दोन पाकिट आहे त्यांच्या बघा.
असं कसं पण नाही.
मला तर कमी दिसला नाही. दोन तू पाकिट आहे ती बघा. शाबू कुणा डब्यात बोला. हा लावते.
हे लय मोठं होतं त्यातला काढा. होऊ देत नाही हो.
कशाच आहे मग होते की चांगली माती.
चाललंय बाबा.
तर.